हाय, हॅलो, शुभ दुपार. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Archana vlogs. तर आत्ता मस्त दुपारची 12:30 एक झाले आणि मी सुवर्णा ताईंच्या घरी चाललेली आहे. तर काम वगैरे सगळी आवरली आहे. मी जयाताई आता दरवाजा वगैरे पॅक करून घेते. तर चला, आपण निघूया आता.
निघूया.
चला. बघितलं बघितलं, सगळं बंद. जयाताईंचा लुक सगळ्यांना खूप वेगळा दिसत असेल. त्यांना आहे ना सुहासिनी जेवायला सांगितलं होतं, तर त्या तिकडे गेलेल्या होत्या ना, म्हणून साडी वेअर केलेली होती. बापरे, नेमकी ताईंचं काम आहे का कोणाचं काम आहे कळतच नाही. नाही नाही, गल्लीत त्यांच्या सगळ्यांनीच कामं सुरू केले.
काय नाही, विचार बरं. त्यांनी आखी बॅटरी उतरवली होती. या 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 आजू या.
या तुमचीच वाट बघतोय आम्ही.
आलोय आम्ही.
आले मग बसा बोकांडे आज नाकाच्या.
बाई, मला वावच लय चाललंय आता.
पूजा कधी आलाय?
या या जया अक्का या. अशा चार पोरी आईच्या जवळ.
मी पण व्हिडिओ टाकायला चालली आहे.
आनंदाने किती सुखी जीवन आहे हं?
आई शेंगदाणे निवडताय का?
ए, कुठे चालले आता? सिटी सोम परतला का काय नाही?
ए, सिटी सिटी.
काय
सिटी सोमनाथ नाही.
सोरठी सोमनाथ आहे.
राष्ट्र सोमनाथ.
हा मिस्टर.
होऊन जातं कधी कधी बोलताना सागर भाऊ एवढा घोळवितो का माणूस सुखतच बोलताना.
तिच्या तोंडाला फेस आला.
ए ताई, अंशू कशाला आली माहिती का? शाळेत जायच्या अगोदर म्हणत होती, त्या ताई आतून काल पेढे आणले असतील ना, ते खायला मला जायचंय.
काय तंबाखू येतो का बाप?
झालं का अंशूच? केव्हाची तिच्या पप्पांच्या मागं लागली होती. ए, खाल्ले का अंशू पेढे?
मग आल्या आल्या खाल्ले, दोन दोन खाल्ले.
जाऊन आले.
पेढे खाल्ले.
नाही का, खिचडी खाऊन आली होती घरून. प्रसाद.
वाटले नाही ग रात्री तिकडं वाटायला नाही गेले.
मिस्टरांनी सकाळी जाळी आणली होती, तर आता ह्या झाडाला लावून झाली आहे आणि इकडे नारळाच्या झाडाला लावायची आहे. तर चला जाळी आणूया. मध्ये ही जाळी. तर अशी जाळी आणलेली होती गोल, कारण की कुत्रे वगैरे त्या दिवशी पडदा लावलेला होता ना.
तर आम्ही ना सुवर्णाताईंच्या घरून आलेलो होतो आणि मस्तपैकी कॉफी केली होती सगळ्यांसाठी. तर छान अशी कॉफी मस्त केली होती.
आता इकडे मसाले भाताची पण तयारी करताय. गरम गरम कॉफी घ्या.
आज रात्री 11 वाजता आमच्या ब्रह्मकमळाची फुले खूप छान उमलली होती.
आज मस्त ब्रह्मकमळची फुले आमच्याकडे उमलली आहे छानपैकी. तर पूजा करून घेतोय आम्ही पहिले त्याची. तर आता जयाताई पूजा करून घेतील, त्यानंतर मी करते, नंतर आम्ही फुले तोडणार आहे.
तर इकडे पण अशी फुलं आली आहे, इकडे एक आली आहे आणि खालून पण आहे. असं गच्चीवर लावलं आहे ना, तर असं खाली पण आहे.
तर म्हणतात ना की ब्रह्मकमळाचे फूल पहिल्यांदी झाडाला आले की त्याची पूजा वगैरे करून घेत्या. तर आमच्या झाडाला आहे ना पहिल्यांदाच फुलं आलेली होती. तर काल येऊन गेली, पण नेमकी काल कोणाचं लक्षच गेलं नाही आणि आज अचानक ते मला दिसली. तर मी पण झोपायला गेलेली होती रूममध्ये, तर बाहेर आली गच्चीवर, म्हटलं झोपण्याच्या अगोदर जरा गच्चीवर चकरा मारू म्हणून मग गच्चीवर आली तर मला ही फुले उमललेली दिसली. मग परत आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतरच फुले तोडली, कारण की आंघोळीशिवाय ना त्या झाडाला हात लावते नाही. मग त्यामुळे मग रात्री मी ना 10:45 वाजता आंघोळ केली.
आई
स्टार्टिंग मूवी दिखा.
शांत बस.
या कळ्या ना काल उमलून गेलेल्या होत्या, तर त्या पण आता आंघोळ झाल्याशिवाय ब्रह्मकमळाला हात लावती नाही, त्यामुळे आता आम्ही आंघोळ केली आहे.
पडशी.
11 वाजले आणि 10:30 11 झाले. तर
आम्ही ना सगळ्या फुलांचे मस्त पूजा करून मग फुले तोडली आणि त्यानंतर आम्हाला आता जवळच महादेवाचं मंदिर होते, तिकडे पण जायचं होतं. तर फुलं तोडून घेतली आणि त्यानंतर मग आता महादेवाच्या मंदिरात जाणार होतो. जे झाडावरची सुकलेली फुलं असतात ना त्यांना पण बिना आंघोळीशिवाय हात लावायची परवानगी नसते, त्यामुळे मग आम्ही आंघोळ केल्यानंतरच मस्त झाडांना हात लावून मगच फुले तोडली.
ब्रह्मकमळाच्या फुलांचा आकार कसा राहतो ना, एकदम पिंडीसारखा. तर चला आता पूजेचं पण ताट घेतलंय मी आणि जया ताईंकडे फुलांचं ताट आहे. चला.
आम्ही गेलो होतो आता महादेवांच्या मंदिरात. तर तिथे सर्वात पहिले नंदीची मस्त पूजा करून घेतली. मी ही केली, जया त्यांनी केली. कॅमेरा तुम्हाला थोडासा हलताना दिसतोय, तर कॅमेरा आरुषला पकडायला लावलेला होता, त्यामुळे त्यांना काही एवढं पकडता येत नव्हता, तर त्यामुळे थोडासा कॅमेरा हलत होता. तर अंशूने पण छान पूजा केली.
तर झाडाला सुंदर अशी चार फुले आलेली होती ना, तर एक मी, एक जयताईंनी, एक आरुषने आणि एक अंशूने, असे आम्ही चौघांनी चार फुले वाहिली. तर अंशूचं आणि आरुषचं चाललेलं होतं पूजेच्या ताटामधून सामान घ्यायचं काम आणि पूजा करायचं काम.
पण येण्याच्या अगोदरच एवढे सगळे फुलं वाहिलेले होते आहे ना? हो हो, मी घरून आणली. बरं राहू द्या ना, 2 मिनटं बसू मग जाऊ. इकडे पण मस्त फुलं वाहिलेली आहे पिंडीला, खूप सारे फुलं आली आहे ना आज आणली, पण काही सुक.
आमची पूजा झाल्यानंतर आम्ही 10 ते 15 मिनटं मंदिरात बसलेलो होतो. तर मंत्र म्हणत होतो आरुष, मी, अंशू, जयाताई, आम्ही चौघे पण मंदिरात बसून मंत्र म्हणत होतो. आणि त्यानंतर 10 ते 15 मिनटं बसल्यानंतर मग आम्ही घरी गेलो. तर इथून पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला मम्मीन त्यांचा दाखवते. तर मम्मीन ते चालली होते गंगोत्रीला. तर रस्त्यामध्ये तुम्ही बघू शकता, तर डोंगर पण कोसळलेला होता. तर हे बघून मला तर खूप भीती वाटत होती, कारण की असं कधी म्हणजे एवढे छोटे रस्ते आणि तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसत असेल की रस्ता किती खराब आहे. म्हणजे एक साईडचा रस्ता डायरेक्टली खाली गेलेला आहे आणि खूप म्हणजे खूपच डेंजर असतात इथले रस्ते पण. तर भीती वाटते इकडचे रस्ते बघून. पण जे काही ड्रायव्हर वगैरे असतात त्यांना कायमची सवय असते, त्यामुळे मग त्यांना काही वाटत नाही या रस्त्यांचं. पण आपण जर कधी गेलो तर आपल्याला नक्कीच भीती वाटेल. असंच हे दृश्य आहे. तर इकडच्या साईडचा डोंगर पूर्ण खाली आलेला होता. तर करण भाऊने मला व्हिडिओ काढून सेंड केला, तर मीच तो तुमच्यासोबत शेअर करते.
आणि ना त्याने आज आडवा व्हिडिओ काढलेला आहे, कारण की मी त्याला 2 ते 3 वेळेस सांगितलं होतं की आडवे व्हिडिओ काढ, आडवे व्हिडिओ काढ, पण त्याच्या काही ते लक्षात राहत नव्हतं, कारण की माणसाला कंटिन्यू उभा मोबाईल धरायची सवय असते, त्यामुळे मग आडवा व्हिडिओ काही निघत नाही. तर त्याने आज ध्यानाने आडवा व्हिडिओ काढलेला होता, पण फोटो वगैरे आणि एक व्हिडिओ नंतर त्याच्या काही लक्षात राहिलं नाही, ते उभेच काढले. तर दोन्ही साईडने पण डोंगर असा खाली आलेला होता, मधून रस्ता केलेला होता. तर खूपच म्हणजे इकडून पण दरी होती, तर खूप भयानक भीती, म्हणजे ते व्हिडिओ बघूनच मला भीती वाटत होती. तर गेलेले होते ते गंगोत्रीला, तर मस्त फोटो वगैरे काढले अंकिता वहिनी, करम भाऊ आणि मावशी, आणि इकडे मम्मी, कल्पना आत्या, मामा सगळे होते. तर गंगोत्रीच्या नदीला पण खूप जास्त प्रवाह होता पाण्याला. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.